अजित पवार म्हणून यायला सांगितलं तो असं आता त्या, त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासर पळाला पळून पळून जातोय अवलंबून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम तरी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मुसक्या बांधूनच त्याला म्हणला पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार आणि मला काय करत नाही आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरातलं नेला किशोराच्या घरातला गेलेला प्रेमापोटी तर जावं लागतं जी पी नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असावा का म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पाट्याने लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये सुरुवात केली त्याच्या आधी कुठला मायाचा लाल मी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती तटकर्या मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल आहेत चॅनलवाले अजित पवारांना पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला फचावं लटपा जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण उगच माझी बदनामी काही येणार मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची कुणाची पण नावं घेत आहे आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातले आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या चावेला द्यायची द्या नाही दिली तर ती बाबा मागत होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही देता एका का घेता घेताय काय सांगत टीव्हीला असू नये मी त्यांना म्हणलं बळजबेनं घेतलं तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझे खरं आहे ते खरंच जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारी अधिकारवाडीने आवाज काढून बसतो तरी त्यात पाच पैसे नाहीये चारचा नाहीये आणि ह्या पद्धतीनं जे केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नदीसुद्धा दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कन्न मी काही ते वकील नाही आहे नंतर ना तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आणत आहे हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती पाच पाच बर मी सगळ्यांना काय सांगायचं सा कारण कौल का किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीटीला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्ट निघालं पाहिजे अजिबात एक देखील मायचा नात सुटता का मला आज मी जाहीर करू शकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली असली नानाथ माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्याच्या भव्यांच्या दारात जाणार नाही पण कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हरवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मला तुम्ही विचारतो किंवा तू काय करते काय करू मला सांगते बघितलं त्या दोघांचं लव मॅरेज आहे म्हणजे माझा तुझं तुरांना पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर आलो एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलं नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला याबद्दल तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हागवणे हा बेपत्ता सुशील राजेंद्र आगवणे हा करार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वागायला सांगितल्या यातील मयत वडील महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घटल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहामूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे काई लिए, ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे मी चुकायला सांगतो तू केली तर माझा जवळचं असेल तर विटात पोलिसांना झक्त टायरमध्ये सोडू नको सगळं हे आपण सगळे बघित आले ना